तो ॲक्सिडेंट झाले वाहन आहे ते. हां, दोन माणसं होती तिथं, ते आम्हाला थांबा थांबा म्हणत होती. तर अशा वेळेस कृपया तुम्ही सुद्धा थांबू नका. तर टोटल मायलेज आहे पुणे टू. जय शिवराय मित्रांनो, मी किरण ठाकरे फ्रीस्टाईल भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करते. तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ नाही बनवला, त्याच्यामागे काही कारण आहे. कारण म्हणजे माझ्या आईचं ॲक्च्युली नी रिप्लेसमेंट सर्जरी झाली, तर त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 महिना बिझी होतो. त्यामुळे मी काश्मीरनंतर जास्त कुठे फिरलोच नाही. तर आम्ही आज जातो आहे गावाला, अकोल्याला आपल्याला लग्नाकरिता. तर सध्या भारत पाकिस्तानचा युद्धाचा तणावसुद्धा चालू आहे. तर मी यावेळेस समृद्धी महामार्गाने जाणार आहे आणि तुम्हालासुद्धा दाखवतो की रात्री समृद्धी महामार्गाचा प्रवास कसा असतो. आम्ही संध्याकाळी निघतो आहे 6 वाजता आणि आम्ही उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत पोचू अकोला वाया Samruddhi mahamarg. पुण्यावरून सिन्नर, सिन्नरवरून मग समृद्धी महामार्गाला कनेक्ट होणार आणि तिथून अकोला. तर असा आमचा आजचा प्रवास आहे. तर गाडीमध्ये पूर्ण आंब्याचा वास येत आहे. ते 6 डझन आंबे घेतले मी. गाडी पूर्ण पॅक झाली आता. तर यावर्षी देवगडला जाऊ नाही शकलो. मला बऱ्याच मित्रांचे, ओळखीच्या लोकांचे फोन आले की आंबे पाठवा, आंबे पाठवा, <clears throat> पण ते याच कारणास्तव जमलं नाही मला. हॉस्पिटलमध्येच बिझी होतो मी. तर बऱ्याच जणांना मी आंबे पाठवू नाही शकलो, त्याबद्दल क्षमा मागतो सगळ्यांची. पण पुढच्या वर्षी नक्की सगळ्यांना मी ज्यांना आंबे लागतील त्यांना पुढच्या वर्षी नक्की मी आंबे पाठवेल. तर यावर्षी तर आता आंब्याचा सीझन संपत आला. आजचा 8 मे आहे. तर अजून 10 ते 10-12 दिवस आंब्याचा सीझन राहतो. नंतर मग देवगडचा आंब्याचा सीझन संपतो. शंभू, तू चलते गावाला?
नाही.
चल ना गावाला. अकोल्याला चलते का?
नाही.
तुला मिस करणार मी शंभू, तुला मिस करणार. पप्पी दे, पप्पी दे मला, पप्पी दे, पप्पी दे. <laughs> गु गु गु. यांना सांग माझं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब म्हण, सबस्क्राईब म्हण नाही तर सबस्क्राईब, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. सबस्क्राईब करा.
फ्रीस्टाईल भटकंतीला सबस्क्राईब करा. Bye bye.
येनावरती जानावर.
मामाची भाषा होती.
तर क्लायमेट आज छान आहे, म्हणजे ऊन दिवसभर नव्हतं आज, ढगाळ वातावरण होतं पुण्यामध्ये आणि काल पुण्यात पाऊस पण पडला होता. तर मित्रांनो, आता आम्ही राजगुरुनगरच्या पुढं आलो आहे. जेवण केलं आम्ही इथं हॉटेल सह्याद्री म्हणून आहे, एक नंबर जेवण आहे मस्त. चाकणमध्ये बरीच ट्रॅफिक लागली होती, तिथं बराच वेळ लागला, त्याच्यामुळे आम्हाला टाईम झाला. आता किती वाजलेत? आता 9 वाजलेत. तरी सकाळी पहाटे 5-6 वाजेपर्यंत आम्ही अकोला पोहोचू. ते महादेवाचे मंदिर तसेच आहेत मग, एकदम उंचावर. तर ॲक्च्युली या रोडनं जाताना मला जवळपास 800 रुपये टोल पडणार आहे टोटल अकोल्यापर्यंत. आणि ओल्ड हायवेने गेलं समजा आपलं अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर त्या रोडने जवळ काही टॅक्स लागतच नाही, टोल टॅक्स. तर हा रोड थोडा एक्सपेन्सिव्ह आहे इकडून जाणे, पण इथून झिगझिग नाही आहे, म्हणजे सिटीमधून जावं लागत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला ड्रायव्हिंगचा काही त्रास नाही आहे. आता फर्स्ट टाईमच जाते मी रात्री समृद्धीने, याच्या आधी कधी गेलो नाही आहे. याच्या आधी 2-3 वेळा गेलो, ते दिवसा गेलेलो आहे. तर रात्रीचा अनुभव माझा हा फर्स्ट टाईमच आहे. तर मित्रांनो, आता सिन्नर जवळपास 15-16 किलोमीटर बाकी आहे. आम्ही आता रात्रीचे 11:30 वाजलेत, 12 वाजता पोचतो आम्ही सिन्नर एंट्री पॉईंटला समृद्धीच्या. तर 166 किलोमीटर आलो आम्ही पुण्यावरून. आणि आता पेट्रोल संपत आलं आहे, तर मी पेट्रोल टाकून घेतोय, पेट्रोल पंपावरच उभा आहे सध्या. आणि मायलेज तुम्हाला दाखवतो, मायलेज आतापर्यंत किती दिलं आहे पुणे ते इथपर्यंत 20.8 किलोमीटर प्रति लिटर. तर एवढं मायलेज दिलं आहे. तर विदाऊट AC. हां, समृद्धीला याच्यापेक्षा मायलेज चांगलं येते. पुण्यावरून निघल्यापासून मी कंटिन्यू न्यूज बघत आहे. तर ब्रेकिंग न्यूज ऐकायला मिळत आहे की भारताने इस्लामाबाद, त्यांची कॅपिटल जी आहे इस्लामाबाद, तिथपर्यंत अटॅक केलेला आहे, मिसाईल अटॅक. आणि त्यांचं F-16 जे आहे जेट, फायटर जेट, ते पण एक पाडलं आहे म्हणते. तर माझं तर म्हणणं आहे यावेळेस मोदीने पूर्ण ताकद लावली पाहिजे आपल्या इंडियन आर्मीनं, आणि काश्मीरमध्ये जे POK आहे ते पण आता भारतानं कॅप्चर करायला पाहिजे. ही सुवर्ण संधी आहे भारताकडे. तर ते पाकिस्तानात त्यांची अवकात दाखवायला पाहिजे भारताने यावेळेस, असं माझं मत आहे. आणि हे प्रत्येक भारतीयाचं मत आहे. त्यामुळे आनंद होत आहे जे आपले इंडियन आर्मी काम करत आहे, विशेषतः इंडियन एअरफोर्स. तर मला अभिमान आहे त्या गोष्टीवर. तर आता मी प्रवासादरम्यानच आहे, आता पोचतो आम्ही समृद्धीला. 15-16 किलोमीटर बाकी आहे Samruddhi mahamarg. आणि मग समृद्धीला लागलं की मग सरळ अकोल्यापर्यंत नॉनस्टॉप. तर चला निघूया आता समृद्धीकडे. बरोबर रात्रीचे 12 वाजता आम्ही समृद्धीला टच होत आहे. ही लायटिंग दिसते समृद्धीचीच आहे.
मी लेफ्टला जाणार, लेफ्टला मग समृद्धी टोल नाका आहे. फास्टॅग नंबर स्कॅन होतो, टोल सध्या पडत नाही तुम्हाला. हो जर चालू नाही का?
रिचार्ज आहे का?
हा रिचार्ज आहे, 1000 रुपये त्याच्यात. पुढे घेऊ का?
ए, गाण्या गाणं आण ना. वायफर मार बरं.
हा अच्छा, वायपर मारला झालं का ते?
हा, ते त्याच्यावर.
कचरा होता. चल thank you. Accident झाले, वाहन आहे ते. हा आणून ठेवले बाजूला. आता समृद्धीवर पोचलोय. जस्ट इथूनच स्टार्ट झाला आहे पुण्याचा जो सिन्नरचा एंट्री पॉईंट आहे तो. कोणती गाडी ॲम्ब्युलन्स आहे.
गिर गए होते, हमारे लोग हताहत होते। और सिर्फ एक जगह नहीं किया, सिर्फ जम्मू में के एयर स्पेस में ये काम नहीं हुआ है। जैसा मैं कह रही हूँ, 4 के 4 बॉर्डर स्टेट्स में ये हुआ है। और जितना देखिए, कल ही अमित शाह जी ने
विभाग के प्रवक्ता की ओर से इस पूरे मामले में क्या जानकारी दी गई है?
तर बऱ्याच मोठी कारवाई करत आहे प्रत्येक ठिकाणी पाकिस्तानमध्ये भारत. तर यावेळेस पाकिस्तानचा पार धुवा उडणार आहे भारत. असं वाटतंय भारत पाकिस्तानची मॅचच चालू आहे का? जसं ते टेन्शन असतं ना, तसंच टेन्शन वाटत आहे आज. तर हा प्रवास माझ्या शेवटपर्यंत लक्षात राहील की तर समृद्धीचा प्रवास तसा एकदम इझी आहे, फक्त टोल जास्त पडतो इथे. बाकी रात्री ट्रॅफिक काहीच नसते, दिवसा पण नसते जास्त, पण रात्री तर खूप फार कमी ट्रॅफिक आहे. तर या रोडने प्रवास म्हणजे एकदम फास्ट होऊन जातो, तुम्हाला वाटत पण नाही चार घंट्यात तुम्ही कुठच्या कुठे चालले होता. समृद्धी एक्सप्रेसवर गाडी एकदम 100, 110, 120 एक नॉर्मल स्पीड आहे. तर इथं स्पीड लिमिट 120ची आहे. आम्ही स्पीड लिमिटच्या खालीच चालवतो आहे गाडी, पण 140, 150पर्यंत आरामात जाते. याची स्पीड लिमिट ॲक्च्युली 150 होती, पण ती कमी करण्यात आली नंतर.
सो रहे हैं चैन की नींद, उन्हें अपनी सेनाओं पर भरोसा है, लेकिन हाँ, हमें जरूर अलर्ट रहना पड़ेगा क्योंकि
तर आम्हाला जवळपास 2.5 घंटे लागले औरंगाबादच्या एक्झिटपर्यंत यायला. 12 वाजता आम्ही चढलो होतो आणि आता संभाजीनगरला 2.5 घंटे लागले. अजून याच्या पुढे आम्हाला 2.5 घंटे लागतील आणि मग आम्ही अकोला एक्झिट आहे मालेगाव जहांगीर तिथे पोहोचू.
देखिए, एक लाइन में मैंने यूएन ने किसी
पूरा माना जा रहा है, तो भारत की तरफ से उसे उतना ही हल्का किया जा रहा है। राजौरी और नौशेरा में भारी फायरिंग हो रही है। एलओसी पर पाकिस्तान की तरफ से भारी फायरिंग की जा रही है, गोलाबारी की।
मित्रांनो, आता आम्ही पोचलो जालना. आता इथं थोडं टी ब्रेक घेतो. 3 घंटे झाले ड्राईव्ह करते. समृद्धीने हॉटेल्स वगैरे खूप कमी आहेत, तुम्हाला थोडंफार जेवण वगैरे नाही मिळणार, पण असं नाश्ता वगैरे किंवा टी कॉफी वगैरे मिळून जाईल. रेस्ट एरिया पण आतापर्यंत आम्हाला 2च रेस्ट एरिया दिसले. जवळपास 375 किलोमीटर झालं आमचं टोटल पुण्यापासनं. आता सकाळचे 5 वाजलेत आणि अकोला एक्झिट <clears throat> जवळ आलं आहे, जो की मालेगाव जहांगीरला आहे. 12 वाजता चढलो होतो समृद्धीवर आणि आता 5, 5:15 वाजता आम्ही खाली उतरणार, म्हणजे जवळपास 5 घंटे लागले.
Kilometers.
तर एक्झिट नंबर 10 आहे. 2 माणसं होती तिथं, ते आम्हाला थांबा थांबा म्हणत होती. तर अशा वेळेस कृपया तुम्ही सुद्धा थांबू नका. तुम्हाला तुमचा रस्ता गुगल मॅपने दिसतोच, कुठं एक्झिट आहे कुठं एंट्री आहे. तर काही काही लोक असे अंधारात उभे असतात, ते लुटायचा प्रयत्नसुद्धा करू शकतात. तर आता ते लोक म्हणे थांबा, म्हणजे तिकडून जा तिकडून जा म्हणत होते त्या साईडने. पण ॲक्च्युली मी आलेलो आहे या रस्त्याने 2-3 वेळा, तर मला माहीत आहे हा रस्ता. अशा ठिकाणी थांबायचं नाही. तर यांचा रेट आहे ना, यांचा रेट पण तुम्हाला दाखवतो, 2.06. रेट वाढले मग 2.06. तर पहाटेचे 5 वाजले आता. मालेगाव जहांगीरला आहे. इथून एक्झिट घ्यायला लागतो अकोल्यासाठी आणि इथून जवळपास 40 किलोमीटर अकोला 1 घंटा लागेल. जिथून हा एक्झिट होता ते 2 माणसं उभे होते आणि ते आम्हाला म्हणत होते इकडून टाका गाडी, इकडून टाका गाडी. आणि मला वाटलं हे असं काय म्हणत आहे की गुगल मॅप चेक केला तर आम्ही रस्ता बरोबर होतो आमचा. मे बी ते असे लुटणारे लोक असू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला तुमचा रस्ता माहीत असताना किंवा तुमचा चुकलाही रस्ता तर तुम्ही एक्झिट करून परत एंट्री करू शकता. पण असं रात्री अशा ठिकाणी थांबायचं नाही. तर असा अनुभव आला आजचा. तर रात्री प्रवास करताना नक्की काळजी घ्या. तर टोटल मायलेज आहे पुणे टू इथपर्यंत आणि ट्रिप 502 किलोमीटर. तर अकोला इकडे आहे, अकोला पातूर
5 6.
56 56 किलोमीटर आहे. मग 1 घंटा लागेल, एक सव्वा घंटा लागेल.
53 मिनिट.
आता दिवस उजाडलाय, पूर्ण रात्र काढली, मी झोपलोच नाही. अकोला 26 किलोमीटर बाकी आहे.
तर रात्रभर न्यूज पाहत होतो. अकोला वाशिम हा रोड पण जबरदस्त आहे, 4 लेनचा गेलेला आहे, एकदम चकाचक रोड आहे. समृद्धीपेक्षा हा स्मूथ रोड आहे. तर मित्रांनो, मी पोचलो सकाळी 6 वाजता अकोल्यामध्ये घरी. टोटल किलोमीटर झालं आहे 562 किलोमीटर पुणे टू अकोला आणि मायलेज दिलं आहे 21.4. आणि मला टोटल टोल पडला आहे जवळपास 990 रुपयाच्या आसपास, म्हणजे 1000 रुपीज. तर आमचा प्रवास चांगला राहिला. आता थोडी झोप घेतो आणि मग नंतर माझं ऑफिससुद्धा आहे. 10 वाजतापासून ऑफिस करायचं आहे. तर रात्रभर एक मिनटंसुद्धा झोपलो नाही मी. तर चला मग हा व्हिडिओ इथं संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.